तिथंच बसून करणार.
पाणी आपल्या हक्काचं, पाणी आपल्या हक्काचं. एकच वादा, एकच वादा, एकच वादा.
तालुक्यातील सर्व पीडित शेतकऱ्यांचा आपले नेते आदरणीय विजयदादांच्या नेतृत्वाखाली व रणजितदादांच्या मार्गदर्शनाखाली हा मोर्चा आपण आज इथं घेऊन आलेलो आहे. खरं तर कधीच आपल्यावर इतकी वाईट वेळ आली नाही अशा पद्धतीची वेळ राजकीय हस्तक्षेप व दिशा प्रशासन यामुळे आपल्या सर्वांवरती आलेले आहे. संपूर्ण या उन्हाळी हंगामामध्ये हजारो शेतकऱ्याचं जीवन उद्ध्वस्त करण्याचं षडयंत्र काही लोकांनी केलं, ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे आणि त्या सत्तेच्या बळावरती आपली राख रांगोळी करण्याचं धोरण काही लोकांनी ठरवलेलं आहे आणि त्याला हे प्रशासन साथ देत आहे. गेले पंधरा वीस दिवस निवडणुकीच्या काळामध्ये बुद्धिभेद करून की पंढरपूरच्या टेलवाल्याला सांगायचं वरच्याने अडवलंय, वरच्यांना सांगायचं त्याच्या वरच्याला अडवलंय, त्याच्या वरच्यांना सांगायचं अजून कुठेतरी अडवलंय आणि ह्यांनी मात्र रात्रभर या अधिकाऱ्यांनी राजरोसपणे पाणी विकायचं.
अशा पद्धतीचं धोरण राबवल्यामुळे आज आपल्यावरती ही सगळी परिस्थिती उद्भवलेली आहे. आज इथं आपण तिन्ही तालुक्यातील बहुसंख्य शेतकरी इथं उपस्थित आहोत. चारी फलटणसह चारी तालुक्यातील बहुसंख्य शेतकरी इथं आपण उपस्थित आहोत. आणि कोणत्याही भागामध्ये कोणताही फाटा शंभर टक्के क्षेत्र भिजलं नाही, कोणत्याही भागातील लोकांचं समाधान झालेलं नाही. प्रत्येक भागाचा वेगवेगळा विषय आहे. दादा, मी पंढरपूर तालुक्याच्या वतीनं म्हणून आपल्याला सांगू इच्छितो की आमचा जे खालचा पंढरपूर उपविभाग आहे, त्याचा गादेगाव संकेत संगीता जो भाग आहे, तेथील टी तीन फाटा असेल, टी सात फाटा असेल व तो जो काही परिसर आहे, त्याच्यामध्ये सांगोला आणि पंढरपुरातील पंधरा सोळा.